नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत इडली. खूपच अप्रतिम बनते ही इडली, खाण्यासाठीही टेस्टी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. हा मी इडलीचा पीठ तयार करून घेतला आहे. हा पीठ बनवताना मी याच्यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर नाही केलेला आहे, दहीसुद्धा नाही घातलेला आहे, फक्त उडीद डाळ आणि तांदूळ भिजवलेले आहेत. हा मी घेतलेला आहे बारीक चिरलेला गाजर, हिरवी मिरची बारीक चिरलेली, शिमला मिरची बारीक चिरलेली. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. हिरवी मटार घेतली आहे मी, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोबी, कस्तुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर. ही इडली बनवताना आपण ह्याच्यामध्ये चाट मसाला आणि काळा मीठ घालणार आहोत. साधा मीठसुद्धा घालणार आहोत, पण कमी, कारण आपण काळा मीठ वापरत आहोत त्याच्यामुळे दोन्ही प्रमाण सेम घ्यायचे आहेत. सर्व भाज्या घालून झाल्या आहेत. आपण हे बेटर आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपण ह्या बेटरमध्ये ज्या भाज्या घातल्या आहेत त्यांना थोडा थोडा पाणी सुटतोच, जसं की कांदा, टोमॅटो, शिमला मिरची. आणि जेव्हा आपण ह्या बेटरमध्ये मीठ टाकतो तेव्हासुद्धा हा बेटर पातळ होतो. पाणी आपण अर्धा कप घालणार आहोत या बेटरमध्ये आणि तो बेटर छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने इडल्या बनवल्यात तर नक्कीच घरातल्यांना, लहान मोठ्यांना सर्वांनाच आवडतील ह्या इडल्या. फार सुंदर बनतात, एकदा नक्की ट्राय करून बघा. मिक्स करून झालं आहे. मी इडलीचा एक पात्र घेतला आहे. त्या पात्राच्या साच्यामध्ये आपण तेल लावून घेणार आहोत ब्रशने. तुम्ही हाताने किंवा जसं तुम्हाला जमेल त्यानुसार लावू शकता. आणि ह्याच्यामध्ये जे इडली आपण ठेवणार आहोत ते पूर्ण जास्त फूल भरणार नाही आहोत, म्हणजे कट टू कट झालं पाहिजे बेटर, अशा पद्धतीने भरणार आहोत, जेणेकरून ते शिजल्यानंतर बाहेर नाही आलं पाहिजे, असं भरणार आहोत. हे बघा, व्यवस्थित भरून झालं आहे. थोडंसं आपण टॅप करूया, म्हणजे वरून ते लेवलमध्ये येईल आणि साईडने पण. दुसऱ्या पात्रालाही मी तसंच तेल लावून घेणार आहे आणि त्याच्यामध्येही बेटर सेम पद्धतीने ठेवणार आहे. ही इडली जी मी बनवत आहे ती शिजल्यानंतर पात्राला बिलकुलसुद्धा चिकटत नाही किंवा ती अशी पात्र खराब झाला असेल, आपल्याला दुसऱ्यांदा वापरायचं असेल असंही होत नाही. त्याचं एक कारण आहे, ते मी तुम्हाला सांगतेच.
बट जेव्हा तुम्ही बाहेरून घेता इडली त्यावेळेस खूपदा असं होतं, त्या पात्रामध्ये प्लास्टिक वापरला जातो जेणेकरून तो पात्र खराब नाही झाला पाहिजे म्हणून. तर प्लीज तुम्ही असं नका करू. मी हा इडलीचा भांडा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी ठेवलं आहे खाली आणि आपण हे आतले पात्र लावून घेणार आहोत लाईनमध्ये. आणि स्टीम करायला आपण एक 10 ते 12 मिनटं ठेवणार आहोत गॅसवरती. 10 ते 12 मिनटं झाली की आपण गॅस बंद करायचं आणि एक 5 मिनिटांनी वरचं झाकण काढून घ्यायचं. भांड्यामधली वाफ पूर्ण निघून गेली की आपण ते आतले पात्र काढून बाहेर थंड होण्यासाठी 10 ते 15 मिनटं ठेवणार आहोत, कारण हाच महत्त्वाचा टप्पा असतो. ती जर व्यवस्थित थंड झाली तर ती ॲटोमॅटिक साईडची ज्या कडा आहेत त्या सुटलेल्या असतात, तेव्हा आपल्याला समजतं की ह्याच्यामधली वाफ पूर्ण निघून गेलेली आहे आणि मग नंतर आपण तिला चम्मचने काढायची. हे बघा अशा पद्धतीने हिला मी एक 10 ते 15 मिनटं हवेवरती म्हणजे पात्राच्या बाहेर काढून ठेवून दिली होती वाफ जाण्यासाठी. त्याच्यामुळे त्या व्यवस्थित पात्रापासून वेगळ्या झाल्या आहेत आणि पात्रही खराब नाही झाला आहे इडलीचा. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवलात तर पात्र खराब बिलकुल पण होत नाही किंवा तुम्हाला सारखं घासायचीही गरज पडत नाही. फक्त इडलीतली वाफ जाणं महत्त्वाची असते. हे बघा, फार सुंदर पद्धतीने बनतात. ह्या इडल्या आता आपण सर्व करून घेऊया भांड्यामध्ये. चटणीचा व्हिडिओ मी एक दाखवला होता, पण जी आजची ही चटणी मी बनवली आहे ती वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, विदाऊट तडक्याची आहे आणि विदाऊट तडक्याची सुद्धा फार छान लागते खायला. मुळात इडलीच एवढी फार सुंदर लागते ना खाताना की चटणी किंवा सांबारची गरज पडणारच नाही, अशी फार सुंदर लागते ही इडली. नक्की बनवून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.